फाशीपूर्वी कैद्याची मागणी ऐकून पोलीस हादरले. अविवाहित मुलीसोबत रात्र घालवण्याची मागणी. मित्रांनो, कल्पना करा, जर कोणी तुम्हाला सांगितलं की तुझं आयुष्य फक्त दोन महिन्यांचं उरलंय आणि त्यानंतर तुला फाशी दिली जाईल, तुम्ही काय कराल? पण जर तो व्यक्ती दुखी न होता हसला आणि म्हणाला, माझी शेवटची इच्छा आहे एका अविवाहित मुलीसोबत एक रात्र घालवण्याची. हे ऐकून पोलीस महिला थक्क झाली. पण पुढे जे झालं ते ऐकून तुमचंही हृदय थरथर कापेल. एका छोट्या शहरात संतोषी नावाची तरुण धाडसी पोलीस महिला होती. तिला नुकतीच नोकरी लागली होती, पण तिचं काम शंभर पुरुषांपेक्षा अधिक धाडसी होतं. एका दिवशी तिला कॉल येतो, एका मुलाने स्वतःच्या आईला ठार मारलंय. क्षणात ती घटनास्थळी पोहोचते. जमिनीवर रक्ताने माखलेली आई आणि समोर उभा फक्त एकवीस वर्षांचा तरुण अमित. हातात काठी, नजरेत भीती आणि अपराधाची सावली. संतोषी शांतपणे सांगते, हातातील काठी टाक आणि माझ्यासोबत चल. अमित काहीही न बोलता काठी फेकून देतो. त्याला अटक होते. कोर्टात अमित काहीच बोलत नाही, ना अपराध कबूल करतो ना बचाव करतो. न्यायालय निर्णय देतं, फाशीची शिक्षा. दोन महिने एवढंच आयुष्य शिल्लक. पोलीस महिला संतोषीला आदेश मिळतो, त्याची शेवटची इच्छा पूर्ण करायची आहे. ती त्याला विचारते, अमित, काही शेवटची इच्छा आहे का? तो शांतपणे म्हणतो, हो, मी माझं शेवटचं आयुष्य एका अविवाहित मुलीसोबत घालवू इच्छितो. संतोषी थक्क, तुला वाटतं हे शक्य आहे? अमित म्हणतो, जर तुम्हाला खरंच माझी शेवटची इच्छा पूर्ण करायची असेल तर तुम्हीच ती पूर्ण करा. खोलीत शांतता पसरते. दोघांच्या नजरा भिडतात. अस्वस्थता हवेत भरून राहते. त्या रात्री संतोषी बराच वेळ विचार करत बसते. मन म्हणतं, हे चुकीचं आहे. अंतरात्मा म्हणतं, या मुलाच्या डोळ्यांत काहीतरी सत्य दडलंय. ती ठरवते, अमितला भेटायलाच हवं. ती साडी नेसून जाते, साधी पण सन्मानाने भरलेली. अमित तिला पाहताच आश्चर्यचकित होतो. तो म्हणतो, जेव्हा तुम्ही माझी शेवटची इच्छा विचारली तेव्हाच मला जाणवलं, तुम्ही वेगळे आहात. तुमचं मन स्वच्छ आहे, म्हणूनच मी सत्य सांगायचं ठरवलं. संतोषी घाबरते, सत्य? अमितच्या डोळ्यांतून अश्रू येतात. मी माझ्या आईला मारलं नाही. ती आधीच जखमी झाली होती. मी तिला वाचवण्यासाठी काठी घेतली होती, पण लोकांनी जे पाहिलं तेच सत्य मानलं. संतोषीच्या अंगावर काटा येतो. तिला जाणवतं, अमित खोटं बोलत नाही. सकाळी ती वरिष्ठांकडे धावत जाते. सर, अमित निर्दोष आहे, मला पुन्हा तपास करू द्या. ती परत घटनास्थळी जाते, पुरावे तपासते, साक्षीदारांची चौकशी करते आणि शेवटी सापडतो खरा गुन्हेगार, अमितचा काका. संपत्तीच्या वादात त्यानेच भावजईचा खून केला होता. अमितचं नाव स्वच्छ होतं. फाशी थांबवली जाते. काही महिन्यांनी अमित जेलमधून बाहेर येतो आणि म्हणतो, तुम्ही फक्त माझं आयुष्य नाही, माझं जगणंच परत दिलं. संतोषीच्या डोळ्यांत अश्रू येतात. थोड्या दिवसांनी दोघं लग्न करतात. ती त्याच्यापेक्षा तीन वर्षांनी मोठी, पण प्रेम वय बघत नाही, ते फक्त मन पाहतं. तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. तुम्हाला ही कथा आवडली का? अजून अशा कथा किंवा माहिती हवी असल्यास सांगा.